असा काढला शिवाजी महाराजांनी अफझल खानाचा कोथळा. 10 नोव्हेंबर 1659ला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफझल खानाचा वध केला. प्रतापगडाच्या पायथ्याशी विजापूरच्या आदिलशाहीचा सरदार आणि शिवाजी महाराजांमध्ये झालेल्या संघर्षात शिवाजी महाराजांनी अफझल खानाला कंठस्नान घातले. 29 वर्षांच्या शिवाजी महाराजांनी वाघनखाच्या साह्याने अफझल खानाला ठार केले. हजारोंचे सैन्य घेऊन आलेल्या अफझल खानाला शिवाजी महाराजांनी मूठभर मावळ्यांच्या साह्याने मारले. ही घटना अत्यंत चमत्कृतीपूर्ण आहे, पण त्याचसोबत हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे की या घटनेमुळे शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची चमक संपूर्ण देशाने पाहिली होती. स्वराज्याच्या निर्मितीसाठी ही घटना अत्यंत महत्त्वाची होती. स्वराज्याचा विस्तार थांबवण्यासाठी जे प्रयत्न सुरू होते त्याला शिवाजी महाराजांनी थेट आव्हान दिले होते आणि स्वराज्याचा विस्तार यशस्वीपणे सुरू ठेवला. आपल्या जनतेचे राज्य असावे, रयतेचे राज्य असावे आणि त्यासाठी आपला स्वतंत्र सार्वभौम भूभाग असावा, म्हणजेच स्वराज्य असावे अशी शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी जावळीचा प्रदेश हस्तगत करून स्वराज्य विस्ताराची मुहूर्तमेढ रोवली होती. जावळीच्या प्रदेशात मोरे घराण्याचा वचक होता. मोरे घराणे हे सरदारांचे घराणे होते. मोरे कुटुंबातील पुरुषांना चंद्रराव हा किताब असे. यशवंतराव मोरेंच्या कार्यकाळात जनतेला अधिकाऱ्यांच्या जाचाला सामोरे जावे लागायचे. यांचा बंदोबस्त करून हा प्रदेश स्वराज्यात घ्यायचा असे शिवाजी महाराजांनी ठरवले. महाराजांनी या घराण्यातील चंद्रराव यशवंतराव मोरे यांना 27 ऑगस्ट 1656 रोजी जावळीच्या लढाईत पराभूत केले. हा विजय शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील महत्त्वाचा विजय ठरला. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला आणि स्वराज्य स्थापनेस अनुकूल पार्श्वभूमी तयार झाली. जावळीच्या विजयामुळे पश्चिमेतील घाटांमध्ये आणि कोकणात शिवाजी महाराजांचा दरारा वाढला. पण त्याचवेळी आजूबाजूची राज्ये देखील सावध झाली. शिवाजी महाराज हे आदिलशाहींच्या केंद्रावर हल्ले करत असत. त्याचवेळी त्यांनी मुघलांकडे असलेल्या जुन्नरवर देखील हल्ला केला. त्यावेळी औरंगजेब हा दक्षिणेचा सुभेदार होता. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करावा यासाठी मुघल सम्राटाचा मुलगा आणि दक्षिणेचा सुभेदार असलेल्या औरंगजेबाचा दबाव होता. विजापूरच्या आदिलशाहीतील काही भागांवर शिवाजी महाराजांचे सातत्याने हल्ले होत असत. त्यामुळे शिवाजी महाराजांचा एकदाचा काय तो बंदोबस्त करून टाकला पाहिजे असे आदिलशाहीला वाटत होते. या सर्व गोष्टी घडत असतानाच औरंगजेब दिल्लीत परतला आणि त्याने शहाजहानला नजरकैदेत ठेवून स्वतःला सम्राट घोषित केले. शिवाजी महाराजांनी त्यांना मानाची वस्त्र पाठवली आणि औरंगजेबाने देखील प्रतिभेट म्हणून मानाची वस्त्रे पाठवली.
शिवाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यात सलोखा निर्माण झाला असे चित्र दिसत होते. पण आपल्या शिवाजी महाराजांच्या पराक्रमात भर पडत होती. कारवाया वाढत होत्या. त्या रोखाव्यात यासाठी दिल्लीने विजापूरवर दबाव टाकला. शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने अफजल खानाची निवड केली. अफजल खान हा भोसले घराण्याचा वैरी होता. हा अफजल खान शिवाजी महाराजांना अटक करण्यासाठी त्यांच्याच मुलखात येणार होता. जेव्हा अफजल खानाने शिवाजी महाराजांना पकडून आणण्यासाठी विडा उचलला तेव्हा तो काय म्हणाला याबद्दल सभासदाच्या बखरीत एक वाक्य आहे. तेव्हा खान म्हणाला, शिवाजी महाराजांना चढ्या घोड्यानिशी जिवंत कैद करून आणतो. म्हणजे सहज शिवाजी महाराजांना अटक करता येईल असा आत्मविश्वास तो बाळगून होता. पण खरी गोष्ट अशी होती की विजापूरच्या राजाने अफजल खानाला स्पष्टपणे सांगितले होते की पकडून नाही तर शिवाजी महाराजांचा नाशच करावा. अफजल खान मोठ्या फौजेनिशी स्वराज्याच्या मुलखात आला. त्याने जनतेला जाच देण्यास सुरुवात केली, जेणेकरून शिवाजी महाराज समोर येतील आणि त्यांना जेरबंद करता येईल. खानाजवळ 12,000चे अश्वदळ, 10,000 पायदळ, 75 मोठ्या तोफा आणि 450 पहाडी तोफा होत्या. खानाचा उपद्रव वाढत चालला होता. त्यात शिवाजी महाराजांच्या वकिलांमध्ये आणि खानाच्या वकिलांमध्ये वाटाघाटी सुरू होत्या. तेव्हा शिवाजी महाराज आणि अफजल खान यांनी प्रत्यक्ष भेटून यावर तोडगा काढावा असे दोन्ही पक्षांचे म्हणणे झाले. शिवाजी महाराजांच्या मुलखात असलेल्या प्रतापगडाच्या माचीवर शामियाना उभारून त्या ठिकाणी दोघांनी भेट घेण्याचे ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधासाठी नियोजन केल्यानंतर जिजाऊ मासाहेबांचे आशीर्वाद घेऊन ते प्रतापगडावर आले. त्यांनी आपल्या सुती अंगरख्याखाली लोखंडी चिलखत तसेच टोपीखाली लोखंडी शिरस्त्राण घातलं. उजव्या हाताच्या कोपऱ्यात त्यांनी छोटी कट्यार लपवली, तर डाव्या हाताच्या बोटांच्या मधल्या भागात वाघनख्या हे छोटं शस्त्र बेमालूमपणे दडवून ठेवलं. भेटीसाठी जात असताना आपण घाबरलो आहोत हे भासवण्यासाठी शिवाजी महाराज वारंवार काही ना काही कारणे दाखवून मुद्दाम थांबत होते. दोघांसाठी प्रत्येकी 2 सेवक आणि काही अंतरावर 10 अंगरक्षक राहतील असे ठरले. शिवाजी महाराजांनी आपल्या संरक्षणासाठी चिलखत आणि शिरस्त्राण घातले होते. त्यांच्यासोबत जीवा महाला आणि संभाजी कावजी हे 2 अंगरक्षक होते. खानासोबत सय्यद बंडा होता. शिवाजी महाराजांनी त्याच्यावर हरकत घेत त्याला मंडपाबाहेर जाण्यास भाग पाडले. शिवाजी महाराज आणि अफजल खान समोरासमोर आले. शिवाजी महाराजांना आलिंगन देण्यासाठी खानाने हात पसरले आणि तो महाराजांकडे रोखून पाहू लागला.
महाराज अलिंगन देण्यासाठी पुढे आले, परंतु ही भेट काही साधीसुधी भेट नाही हेही ते जाणून होते. महाराजांनी खानाला आलिंगन दिलं आणि घात झाला. त्यांचे मस्तक काखेत दाबून त्या अफजल्याने त्यांच्या पाठीवर खंजिराने वार केला. त्याने महाराजांची मान दाबून धरली, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी चिलखत घातलेले असल्यामुळे त्यांना काहीही झालं नाही. शिवाजी महाराजांनी अत्यंत चपळाईने सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला आणि त्यांनी आपल्या वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. खान ठार झाल्यावर त्याच्या सेवकांनी महाराजांवर हल्ला चढवला. त्यांना महाराजांनी ठार केले. सय्यद बंडा तात्काळ आत गेला, त्याला जीवा महालांनी ठार केले. आता महत्त्वाची गोष्ट ही होती की खानाच्या सैन्याचे काय करायचे. बाहेर त्याचे सैन्य भरपूर मोठे होते आणि इतर अनेक सरदार त्याच्यासोबत आले होते. त्यांना हरवणे आवश्यक होते. शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार तोफांचा इशारा देण्यात आला. अफजल खानाच्या तळावर हल्ला करण्याचे नियोजन आपल्या शिवाजी महाराजांनी आधीच करून ठेवले होते. त्यानुसार प्रतापगडाच्या पायथ्याशी तसेच त्या भागातील जंगलांमध्ये लढाया झाल्या. यामध्ये कान्होजी देशमुख, बाजी सर्जेराव यांनी खानाच्या सैन्याचा धुव्वा उडवला. अनेकांनी शरणागती पत्करली. त्यांना शिवाजी महाराजांनी अभय दिलं. खानाकडील हिरे, जवाहर, दागदागिने स्वराज्याच्या खजिन्यात घेण्यात आले. या विजयानंतर शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखाली जावळीचा प्रदेश आणि मावळ प्रदेश पूर्णपणे ताब्यात घेण्यात आला. अफजल खानाला ठार मारल्यावर विजापूरच्या सैन्याची दाणादाण उडाली. अनेक वर्षांपासून जहागीरदाराच्या जाचाला कंटाळलेल्या जनतेने सुटकेचा निश्वास टाकला. यानंतर नेताजी पालकरांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या प्रांतात आणि कोकणात मोठी मजल मारायला सुरुवात केली. अफजल खानाच्या मृत्यूनंतर अगदी काही दिवसांच्या आत शिवाजी महाराजांनी कोल्हापूर, पन्हाळा आणि कोकणातील बराच मोठा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांकडून हा प्रदेश आणि लूट परत मिळवण्यासाठी आलेल्या आदिलशाहीने पाठवलेल्या रुस्तुम ए जमान आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान यांचाही पराभव शिवाजी महाराजांनी केला. अफजल खानाच्या पराभवानंतर आदिलशहाच्या साम्राज्याला एका पाठोपाठ एक जबर धक्के देण्याचं काम महाराजांनी केलं. अशा रीतीने स्वराज्य निर्मितीच्या इतिहासातील सोनेरी पान आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 नोव्हेंबर 1659 रोजी लिहिले. जय भवानी, जय छत्रपती शिवराय. धन्यवाद.